पहलगाममधील खरंच दुःखद वासियांना पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पण श्रद्धांजली कशी अर्पण करणार? कारण जे निष्पाप जीव गेलेत की ज्यांचं काही चुकीच नव्हती, जे फक्त स्वतःच्या सुखासाठी फिरायला गेलेले, स्वतःच्या आत्मसमाधानासाठी फिरणारे, आणि त्यात या हिंस्रांनी यांचा जीव घेतला. काय अधिकार होता यांना? अरे निष्पाप बळी घेतले तुम्ही आमचे, एवढं कुठं फेडाल? आणि आज आमची एक नववधू अक्षरशः सात दिवस होत आहेत आणि ती नवऱ्याजवळ रडते. कशासाठी? तर तुम्ही मोदींना सांगा म्हणून. अरे आम्ही सर्व मोदींच्या पाठीशी आहोत. भ्याड हल्ला का करतायत? असं करणार तर एवढं भरणार कुठे? आज आम्ही आमच्या गोड बांध आज आमच्या लाडक्या बांधवांसाठी आज ही एक मेणबत्ती वा दाखवतोय. आम्हाला एवढ्या यातना होत आहे, तर ज्यांच्यावर जे दुःखद प्रसंग आलेत तर त्यांची काय परिस्थिती असेल? का काश्मीर फक्त तुमचं आहे? पहलगाम तुमचं आहे का? म्हणून तुम्ही आलात आणि निष्पाप जीव घेतलात, छोट्या छोट्या लेकरांचा आक्रोश घेतलाय, मुलीच्या बापाचा बळी घेतलाय, एका स्त्रीचा नवऱ्याचा अंत घेतलाय आणि एक करुण स्त्रीचा की जी उद्याची स्वप्न पाहत होती आणि तिच्याकडनं आज तिचे अश्रू थांबत नाहीये. आज तिचा कुठल्या शब्दाने तिची सांत्वन करायचं आणि कुठल्या शब्दाने त्यांना आधार द्यायचा? अशा आमच्या लाडक्या भावांना आज आम्ही सर्व बहिणी भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो आणि पाकिस्तानचा निषेध व्यक्त करतो.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जगाला प्रेमार पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेमार पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जग
जे अतिपतित जे अतिपतित जगी जे दीन दलित, तया जाऊन सुखवावे, जगाला प्रेम अर्पावे.
जगी जे दीनाति पतित, जगी जे दीन दलित, तया जाऊन सुख व्हावे, जगाला प्रेम पावे. खरा एकची धर्म जगाला प्रेम पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद.
धन्यवाद.